गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. अन्य पावायचे काय? नेनी तर गेली, पाणी आलं विहिरीत. सर ये तिकडून प नेने काय करते? बस झालं, टाकू मरून. कशात नडतंय? हा, अरे दम लागतो दम हाय का तुझ्यात? नाही नाही टाकलं, ऊन पडलं. सूर्य बघा कुठं गेलाय. आणि अजून क्लीन पाणी टाकले ऑन.
घर पण यांनी
नाही गरम होईल खरंच म्हण.
गरम पाणी गरम. अगं टाकणार नाही नाही.
थांब आणि थांब थांब, माझी भीती माझी माझी भीती
नसतं मला माझ्या नका सांगा, मला डुबावलं.
म्हणलेलं माझी भीती
येत नव्हते मग माझ्याकडे हे उपाय राहिला.
मला गार लागत होतं म्हणून मी येत नव्हते.
अनिलांची वेला बोला पण
<clears throat> पाणी वर आले तर केंड सगळी वर टाकून द्या.
Hi mummy.
मी ना काय करता उभा राहिली.
हाय रेश्मा, रेश्मा हाय.
गाडी शिकायची का मम्मी?
रेश्मा चल, तुला पावा शिकवतो.
लय शहाणे राव तुम्ही. गप माझ्या नका वाटत.
चल चल ऐक, चल ड्रेस घाल, चल
हो ग बसा.
चल म्हणतो. काय नाटक करती?
इतक्या मोठ्या वयात पोहाय शिकवतात का? तुमच्या कोणी शिकवलेलं?
चल चल शिकव, शिकवली म्हणजे बस ना.
हो की तुम्ही पोहाय शिकवता की मला.
चल
इकडं माझा मी जीव मुठीत घेऊन विहिरीपाशी जाते.
चल
हो ग बसा.
चल.
आज काय सुट्टी का त्यांना? आणि तुम्ही घरातून बाहेर वराव. लय झाडा करताय तुम्ही घरात. घर झाड देत नाही काय नाही. कुठं नाही गेला म्हणजे घरातनं बाहेरच निघायचं नाही.
अरे आता झालं तुला.
मम्मी तूच घरात, मम्मी तूच घरात बाहेर निघले हो.
पसरत नको का
बाहेरच जाते तर हेच
जर आलाच.
काय खातो काय खातो?
करते तर.
खातो अन्य शेंगदाणा खातो.
हो का
म्हणजे मी करतो ती
ए हो का तो का गबस उग.
पप्पा?
राडा आणि तू करते ती
मी
पप्पा
स्वच्छता.
आवडती या.
तुम्ही घरात असला की घरातच राहताय, नाही तुम्ही बाहेर असला का मग म्हणते बाहेरच जातायत, घरातच थांबत नाही. घरात असल्यावर बाहेरच जात नाही तर घरातच असते तर नुसतं.
आता काय सांगाव कौतिक बाबा.
म्हणजे बरोबर आहे. मी घरी नसले की म्हणणार घरी नवरा नाही, घरीच नवरा नाही, बाहेरच जाय नाही, घरातनं बाहेरच निघा नाही.
आणि घरी असल्यावर बाहेर जाते ना, बाहेर जा.
म्हणजे
आज काय लाखभर रुपयाच्या जॉबला आहे तुम्ही तेव्हा आता नाटक करताय लय.
लाखभर रुपयाचा जॉब नाही पण लाखभर रुपये येतात की.
म्हणजे काही करा काही करा, बायकोला माझं पटा नाहीच.
हा नाही पटत मला.
झाले आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये. पावडर जास्त झाली काय तिथं बी लागली. असं असं त्याला का म्हणताल ठोका लावते, पण असं दे माझाच ठोका आणि माझंच भोया आणि माझंच होट लगा. अजून नेणे येण्यात चालल्या त्या कवर येणे घालते म्हणे नेने.
चपात्या लाटायच्या तर
हा
वर्ष
आर करून दिला का आजीला स्वयंपाक? काय केली भाजी? वांग. उरका चला जेवायला.
भुका लागले तर ते स्वयंपाक व्हायचा अजून. बायको कुठे गेली? काय दगड आहे रेशमासाठी धुणं धुईला, बसून फेसून नाही, उभा राहूनच धुणं. हा, आणि शेजारी टाकी या, किती बी पाणी आणि कसं बी धुणं धुवा, किती बी मुरगाळा, कस काय दगड आहे.
ओके. हो,
हा, नाद करायचा नाही नाद.
काय सांगायचंय उगं. कपडे तर कुठनं निघते ते, चारच माणसं येते, पण काय जण रोज कपडे तर कुठनं निघते ते काय जण, चारच माणसं येते.
काय काय कुठून निघतात म्हणजे माझं काय, फक्त शर्ट आणि पॅन्ट असते रोज.
माझं काय म्हणजे शर्ट आणि पॅन्ट पण धुवावं लागते की मला. हा
अरे धुवावं लागते, माझी तर म्हणतच नाही ती.
काय बोलला? आणि कुत्र्यांना कोण अंगा उड्या मारायला लावतो?
अरे ती चिकोल मग पाण्यात बुचकळून काढली की निघतोय.
चिकून पाण्यात बुजकून निघत नाही. तुम्ही एक दिवशी धुवा बरं तुमचा शर्ट आणि बघा बरं निघतंय का.
अरे वारीत आम्ही रोज मीच धुयचो माझी मी कपडे.
काय बोलला?
म्हण काय बोलली, वारी इतके कपडे घरी तर म्हणत नाही ती, एवढं नक्की.
वारीतले निमी तर कपडे गायब केले. होय, वारीतली तर निमी कपडे घरी आणली नाही, ती कुठं टाकून दिली?
काय बोलते?
हा, त्या सगळ्यांना रागच आहे, तुम्हाला माहिती आहे की.
अरे ह्यात राग यायचं काय विषय तू सांग ना, काय विषय म्हणून?
काय नाही, मग सांगितलं ना निम्मी कपडे कुठे गेले नेलेली. असं पेनकं नेलतं, येताना एवढंच घेऊन आला, इतकं नेलतं ते
अरे वज कुठं वागवायचं म्हणून
वाटून टाकली का?
वाया घातलेली काय तिथं राहिली, काय जणांना वाटली.
नशीब तुम्ही तरी घरी आला नाही, तुम्ही कुठं काय वाट.
चला अन्य, अरे मोबाईल तिकी ठेवून सकाळ सकाळ तो ठिकाण लावलाय काय? आणि नवे आणलेले कपडे काय केली?
नाही, ती मोठी होते, ते ही फिट बसते त्यामुळे हेच घातली.
कशात मोठी होते?
ती पॅन्ट एवढीच मोठी होती, त्यामुळे हे फिट.
अरे तिला टाचू ना, तुला पैसे दिलेत ना,
मम्मी खावा ती मम्मी मला शिवाय देऊन मारून टाकली.
तू आण टाचून मारून टाकायचा विषय नाही. किस्सा फाटलेली कला का तू माझी इज्जत घाला तिकडे, किस्सा शिवून आण.
आता तुम्ही नका फाडू.
अरे ते दुसरा घाल शर्ट, चल ते नवी घाल. हा घाल मला दाव कसे कसे होते नेमकं काय होतं जा. आमचं बघू आणि सुद्धा आज आली जेवायला आमच्यात, आणि जेवली नाही
पिली तिकडं टमाट्याची भाजी.
आता चौघ आज एका ताटात.
मग काय तर मोकळं काळ का करताय काय माहिती तोंड दुसऱ्यांचं.
काय नाटक करतील का रेशमा?
बरं एक मिनिट, हा इथं उभं राहून सांगा की इकडं कुठं चालवलं या? मला खिचडी करायची म्हण.
अरे नाचूया गाऊया
कशाला? मी म्हणलं हात काय नाचाय झालंय.
अशीच करते म्हणे बायको.
तशीच करते. मला एक जण म्हणलं स्वतः जेवढी मध्ये किती वाट बोलते.
आणि रवी भाऊला का तशी करते काय माहिती. अहो मी काहीच करीत नाही, मी काय जरी असं सहज जरी बोलली ना तरी ती खुडतच नाही, तर तसं ठेवते असलं आहे इथं.
पण तुला असं करायचंय का?
हो मला तसंच करायचंय. मी काय म्हणलं मग नका हिंडत जाऊ, कामाचं बघत जा, कसं आपल्याला पैशाची गरज आहे.
अरे बरं तुम्ही आठ दिवस झाले इथून मागचं गेले दहा दिवसाचा व्हिडिओ बघा.
काय संबंध त्यांचा?
मी फक्त एकच दिवस इंदापूरला गेलतो, ते बी लग्न दोन कार्यक्रम होते आणि मला थोडा उशीर झाला. काय कालवा करते, मी डेली घरी आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, मी कुठंच जात नाही. आज थोडंसं बाहेर निघालो की झालेच कुरकुर चालू. म्हणजे माणसाने काय करावं का नाही?
कशाला काय करायचंय मोकळ्यात नुसतं घेण्या देण्याचं.
काय नाटक लावलंय बाय. पेट्रोल ओतलं, किती ओतलं
शंभराच.
आणि किती आवरेज देते ते?
माझी होय ऐंशी दी.
हा ऐंशी देते का? पण
हा,
बाप्पू पेट्रोल मध्ये गाडी टाकून आणत नाही कधी, टाकीत बाटलीत आणत.
मला विश्वासच येत नाही हो. मग आपलं बाटलीत घ्यायचं शंभराच, आपल्या डोक्याला ताण नको.
आणि आणि ऐंशी किलोमीटर जायचं.
हा.
हा तसं नियोजन असतं बाप्पांचं एकंदर. तुम्ही म्हणसाल लयच बारीक हेडीव घेते कट.
हा धरा मला माहित सांगा की मी चाललोय म्हणून. आता इकडे या की कुठं चालला?
बरं थांब, आईचं काय चाललंय धावून आले का? आय का खोरापती का खोरापती गवत होय.
किती गव्हात झाली तर उगवायच्या आधीच गव्हात होते.
बर बर असं
म्हणलं होईल निर्माण.
असं आहे का? बर ठीक आहे. त्या दिवशी काचावाले आलते ना, हा काय परत आता ते चिकट टेप काढून ते भरायसाठी आले तिथे पुन्हा. टेम्पोच घेऊन येते ते बाबा, ह्यांना कसं काय परवडतं काय झालं?
चार चार माणसं घेऊन यायला परवडत नाही टेम्पो.
होय का? नाही नाही, प्रत्येक टेम्पो घेऊन येत, मी म्हणतो कसं काय
नाही काय होतं, टेम्पोला पण तेवढंच जातं आणि टू व्हीलरला तेवढंच. मग सामान सगळं जाऊन फोर व्हीलर आपलं थ्री व्हीलर परवडते.
असं आहे का?
गॅसवर ना सीएनजी त्यामुळे, सीएनजी त्यामुळे परवडते.
हा सीएनजी होय. अरे वा, टेम्पो आता हे चिकट टेप लावलेलं बाहेरलं काढून त्याला भरायचं आहे का नाही?
त्यामुळे सगळं फिरतं आणायचं. सिलिकॉन मारून लावायचं टाकायचं.
हम्म. सगळ्या काचाचं ह्यांनीच केलंय मित्रांनो. कुणाला करायचं असलं ना दोघं हे सगळ्या काचा ह्या खाल्ल्या सगळ्या आपल्या घराच्या बी ह्यांनीच बसवल्या होत्या. तुमचा नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव तेवीस सातशे सोळा तीनशे सोळा.
हम्म, असा नंबर आहे हा.
वैष्णवी ग्लास हाऊस,
आणि हिरवे सर आहेत ना, कोण आहेत?
दाजी.
दाजी इथं आमचं माझं आमचं म्हणजे खास मित्र आहे, दोस्त आहे जिगरी इथं.
हम्म. हां
बरं दिवस झालं गाठ भेट नाही, बघू आता येणार आहे.
हां.
आल्यावर हिरवे सरांना करतो की फोन. आणि बाहेरनं तुम्हाला काचा कशा बसल्या ते बी धावतो एकदम फिरवून जकासमध्ये. आणि हो का हे बी काचा सगळ्या एकदम खट्टमध्ये बसवले. इकडून हेकडून हे काही चिकट टेप पॅक राहायसाठी त्यांनी बसवलं होतं. कसे काचा दिसतंय क्लीनच.
लाईट असेल तर आतलं दिसणार, अंधार असले नाही दिसणार.
खाली एखादी लाईट असली तरी उघडायची.
ही असं आहे बघा. आता तुम्हाला पसारा करून लावला, कसं दिसतंय आतनं असं दिसतंय. बा कसं बसवलंय. कोणाला काचा अशा बसवायच्या असल्या तर संपर्क साधू शकता. किंमत येते ती आणि बसवून जाते ती एकदम खटमध्ये, असं आहे गणित. चला निघालोय, शर्ट बदलावं लागणार आहे पण शे कपडे सगळे लाकडीत. दाजी तर काय आले ते इथं. गुड मॉर्निंग दाजी.
मॉर्निंग.
आता दुपार झाली म्हणा. होय, गुड मॉर्निंग राहिली का आता? अकरा वाजले. काय म्हणता, काय विशेष? अकरा वाजले,
काय नाही म्हणलं, पत्रकारांचं काय चाललंय बघा.
लय दिवस झालं गाठ भेट. हा,
गाठबीट होण्यासारखी.
दहा बारा दिवस झाला असेल गाठच नाही आमची. काय भानगडी दाजी? होय,
हम्म, काय कळलं नाही काय ते.
आमच्या दाजीचा युट्यूब चॅनल काढायचा आहे.
नाही बाबा.
दाजीनी लय धिंगाणा लावला इंस्टाला. हा
हं.
चला आता दीपकरावला आणाय जावाच लागेल
जायला लागू त्याला सोडून दे.
परत ना. दीपकरावला उचलला. दीपकराव तर काय सोमवार बाबा.
गुड मॉर्निंग. हा सोमवार आज.
Good morning.
अजून एक राहिलाय श्रावणातला सोमवार.
हा
संपला श्रावण. एक दिवस मध्ये जाणार की लगेच गणपती.
होय दाजी, दहीहंडी कधी?
उद्या
उद्या बारामतीतलं दहीहंडीचा हा जायचंय की.
उद्या M I D C Baramati.
आता आम्ही डायरेक्ट आलोय कटणीच्या. दाजी करतय दाढी. दाजीला म्हणलं मिशी कशी दिसते बघा
कसा ठेवायचे हे सांगा.
जरा, तिला फक्त कोरा
कोरायचे का?
असं दे. होय, हे दोस्त भेटले आहेत आमचं परत.
राजभाई दिखा, राजभाई की राजभाई हसू दे जरा थोडं थोडं पाच मिनिटं राहू.
गणपती बाप्पा आहेत की.
हा.
तुम्ही नाश्ता कुठं सांगता म्हणले? हं?
हा चुकूनच झाले बाबा.
हा,
काय राहून द्या म्हणलं होतं, चांगली दिसत होती पहिलीच.
परत वाढवतो एकदा.
कशाची वाढती होय आता. हम्म हम्म असं दे.
परत महिन्याने हा.
चला बारामती कसं आहे बारामतीच रोड बघा कसं केलंय डिझाईन मस्त. उद्या दहीहंडी आहे की नाही? कसं केलंय बारामती का इथं डिझाईन डिझाईन सगळी. हे तर चौकात बघा. काय झालं, बुक नव्हती पण दाजी म्हणलं वडापाव खाऊ. खाऊ तर खाऊ, वडापाव खाऊ. कसा आहे दाजी वडापाव? घाम आला घाम.
बरं.
कस काय लागला वडापाव?
एक नंबर.
एक नंबर जा, एक नंबर. केरला आलो होतो. झालं का दाजीचं कार्ड?
नाही, एअरटेल एअरटेल.
हा एअरटेल, हा एअरटेल, सॉरी एअरटेल केअर.
रे डोक्यात बसले माझ्या.
बारामतीत आला अचानक, बारामतीत आला अचानक. ठीक आहे, या गोष्टी व्हिडिओ इथं थांबवतो. भेटूया उद्याच्याला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय बाय. पाऊस पाऊस पाऊसच पाऊस.